नमस्कार, #Rupa's cooking आणि ट्रॅव्हलिंगमध्ये तुमच्या सर्वांचं स्वागत आहे. आज आपण बनवणार आहोत बोंबील फ्राय. तर इथे स्वच्छ धुतलेले हे बोंबील घेतलेत मी, अर्धा किलो बोंबील आहेत. आपण मासेवाल्यांकडनंच असे मस्त असे बोंबील पातळ कापून घ्यायचे, म्हणजे आपल्याला फ्राय करायला खूप मस्त असे बारीक पातळ कापून घ्यायचे, म्हणजे फ्राय केले की बोंबील मस्त कुरकुरीत होतात त्यासाठी. तर मी ते बोंबील घेतलेत, त्यामध्ये मी आता हा अर्धा लिंबू पिळून घेणार आहे. लिंबू पिळून झाला की मग इथं मी घेतलेली आहे हळद. इथं मी हळद घेतलेली आहे एक छोटा चमचा. नंतर इथं घेतलेली आहे चवीनुसार आपल्याला मीठ. इथं चवीनुसार मीठ घेतलेलं आहे. इथं आपण वापरत असलेलं मसाला तुम्ही रोजच्या जेवणासाठी, भाजीसाठी किंवा कालवणासाठी वापरता तोच मसाला इथे घ्यायचा आहे. आणि इथं घेतलेलं आहे मी हे हिरवं वाटण. आता हे सर्व मसाले आणि हिरवं वाटण आपण बोंबीलला छान असं लावून घ्यायचं आहे. हे मस्त असं वाटण आणि मसाले असं बोंबीलला छान लावून घ्यायचं. आणि हे बोंबील आपण 10 ते 15 मिनिटांसाठी असेच ठेवणार आहोत. 10 ते 15 मिनिटांनंतर आपण याला मस्त असे तवा फ्राय करून घ्यायचे. असा मस्त मी बोंबलांना छान असा मसाला लावून घेतलेला आहे. बोंबील मस्त असे लागतात. हे पहा, असे मस्त असे बोंबील आपले मसाला आणि हिरवं वाटण लावून तयार आहेत. हे मी 15 ते 20 मिनटं असंच ठेवणार आहे आणि 15 ते 20 मिनिटांनंतर आपण याला तव्यावरती फ्राय करून घेणार आहोत. चला भेटूया 15 ते 20 मिनिटांनंतर.
आता इथे मी बेसन आणि बारीक रवा घेतलेला आहे, कारण आपल्याला बोंबील फ्राय करायचं आहे त्यासाठी. इथे कोणी कोणी तांदळाचं पीठ देखील वापरतं, पण तांदळाचं पीठ जर नसेल आपल्याकडे तर आपण इथे बेसन देखील वापरू शकतो. मी इथे रवा आणि बेसन मस्त असं एकत्र करून घेणार आहे आणि त्यामध्ये बोंबील मस्त असे लावून फ्राय करून घेणार आहे. चला तर मग पाहूया. हे पहा, असं मस्त रवा आणि बेसनामध्ये बोंबील आपल्याला कोटिंग करून घ्यायचे आहेत पूर्ण. आता मी इथे तवा गरम करत ठेवलेला आहे. तवा गरम झाला की त्यामध्ये तेल मस्त असं कडकडीत असं गरम तेल करायचं, जेणेकरून काय होतं की बोंबील किंवा कोणताही मासा आपला तव्याला चिटकत नाही. शक्यतो आपण त्याला पीठ आणि रवा लावलेला आहे त्यामुळे तो चिकटणारच नाही आहे. पण कोणी कोणी ते न लावता देखील फक्त मसाल्यांवर देखील फ्राय कोणी कोणी मासे करतात, त्यासाठी तेल एकदम मस्त असं गरम हवं.
आपले मस्त रवा तवा बोंबील फ्राय एकदम छान कुरकुरीत असे तयार आहेत. कशी वाटली रेसिपी? आहे की नाही छान आणि मस्त सोपी? तर अशा छान छान आणि सोप्या रेसिपींसाठी #Rupa's cooking & travelला नक्की सबस्क्राईब करा. चलो, बाय बाय.